Shirur तालुक्यातल्या पिंपरखेड या ठिकाणी गेल्या 15 दिवसात 3 जणांचा बळी बिबट्याने घेतलेला आहे. काहीच वेळापूर्वी रोहन बोंबेचं अंत्यसंस्कार करण्यात आले.
आजी समोर बाळाला उचलून नेले.
आमचं पोटचा गोळा घेऊन माझ्या नजरेसामने वाघाने 2-3 वेळा हिसका मारू मारू त्याला असं रक्ताच्या वांट्या झाल्या. माझ्या नजरेतून ते जात नाही.
काय वाटायचे तेव्हा ते सारखं दिसून येते, डोळ्यासमोर येतोय.
आजी वाट्यावरून रोहन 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 म्हणून
असं भीती वाटते की वाघ केव्हा केव्हा पण येऊ शकतो आणि आपल्यावर हल्ला करू शकतो. खूप भीती वाटते. आता रोहनचं त्या दिवशी झाले, मला तेव्हापासून एवढी भीती वाटते की मी घराबाहेर सुद्धा निघत नाही.
असेल कायम तो पुढे असायचा, फक्त त्याचं म्हणजे नाव घेतलं की तो सगळ्यात पुढे असायचा. ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी आम्ही सुट्टी असल्यामुळे ऑनलाईन टेस्ट दिली होती आमच्या शाळेच्या ग्रुपवरती. त्याला 20 पैकी त्या ठिकाणी 18 मार्क पण पडले होते आणि स्क्रीनशॉट पण त्याने 8:30 वाजता टाकला होता तो ग्रुपवरती. शेवटचा त्याचा अभ्यास ग्रुपवर आलेला.
3ची 4, 3ची 6, 6ची 10 अशी वाढत गेली आणि त्यांची संख्या वाढत गेली. दुसरा प्रश्न राहिला, त्यांची संख्या वाढल्यानंतर ती कमी का होत नव्हती? तर ऊसाचं क्षेत्र भरपूर प्रमाणात या ठिकाणी आहे. परिस्थिती अशी आहे की ज्यावेळी तुमची जनावरं संपली, त्यांना खायला काहीच राहिलं नाही, त्यावेळी ते माणसांवरती हल्ले करायला लागले. आत्ता वनविभागानं अशी पावलं उचलली पाहिजे की जेणेकरून बिबट्या कुठल्याही प्रकारचा शिल्लकच राहिला नाही पाहिजे, तरच ते शक्य आहे.
भरपूर वेळा पिंजरे बिंजरे लावले होते, भरपूर वेळा पकडले, पण त्यांची संख्या काही कमी नाही, भरपूर संख्या आहे. तिच्यामुळं काही ते आटोक्यात येण्यासारखी संख्या नाही.
काही काही पुढारी रील स्टारसारखे या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग काढली जाते, स्वतःच्या अकाउंटवर टाकली जाते, मी कसा कामाचा आहे हे दाखवलं जातं. आणि काही काही त्यांचे चाहते या ठिकाणी त्या गंभीर प्रसंगातसुद्धा टाळ्या वाजवतात. ह्या गोष्टी खरं तर ह्या प्रसंगात तरी अपेक्षित नाही आहेत.
ज्याचं जातं त्याला कळतं काय आम्ही अनुभवतोय. लोक काय मजा बघतात तिकडून घे, पण त्यांना जेव्हा प्रत्यक्षात वेळ येईल त्यांच्यावर, त्यांना कळेल काय परिस्थिती होती.
तिने मला फक्त शेवटचा चेहरा दाखवला. मग मी त्या संग गट्टी नाही बोलणार, व्हिडिओ कॉल ठेवून दिला. तेवढा चेहरा मला शेवट तिचा फक्त चेहराच दिसला. मला वाटलं नव्हतं कधी शेवट फक्त म्हणून मम्मी माझ्या संग माझ्या गट्टी होऊन गेली माझ्या संग. आज माझा जीव काय म्हणत असं.
इतकं छान हसरं खेळतं कुटुंब आहे आणि बिबट्याच्या हल्ल्यामुळे आज शिवन्या आपल्यात नाहीये. तिचे आईवडील माझ्या सोबत आहे. इतकं गोड खरं तर हे बाळ आहे.
कठीण आहे की सांगू नाही शकत आहे. आजही असे भास होतात की ती आज सतत जवळ आहे, कुठेतरी आवाज येतोय कानांमध्ये, असा भास होतात. असं शब्दात सांगू नाही शकत ती नसण्याने काय होते आम्हाला. झालं असं की त्या दिवशी आमचं शेतामध्ये काम चाललं होतं JCBचं, आणि मीही तिकडेच होतो. तर गायांचं जनावरांना मी खायला आणत होतो. ती माझ्यासोबत 3 ते 4 वेळा आलेली.
तिच्या बाबासोबतही ती 2-3 वेळा अगोदर आलेली. तर शेवटची जी पेंडी मी घेऊन आलो ती माझ्यासोबतच बोलत बोलत घरी आली. तर ती घरी आल्यानंतर मला म्हटले मी बाबाला पाणी घेऊन जाते. तिला म्हटलं लगेच नको जाऊ, मी आंघोळ करतो मग जाऊ. तर मी त्यानंतर बाथरूमला गेलो, ती गेली बॉटल घेऊन. तर मला खिडकीमधून आवाज आला त्यांचा ओरडण्याचा. तर पाहिलं जाऊन आम्ही, तर ते त्याच्या बाबा तिला घेऊन आलेले ऊसामधून.
जखमीच होती म्हणजे?
जखमी म्हणजे तर काय मी असं चेक पाहिलंच नाही, जसं घेतलं तसं तो गाडीमध्ये ठेवून डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेलो. पण इथे शिंगवे पारगावला घेऊन गेलो आधार हॉस्पिटलला, त्यांनी तिथे काही घेतलं नाही. त्यांनी आम्हाला पुढे जायला सांगितलं. मग पुढे गेल्याच्या नंतर ते म्हणले ऑलरेडी हे झालेलं, ऑफ झालेले. त्यांना घटना होण्याच्या अगोदरपासून सांगत होतो की आमच्या आसपास बिबट्या फिरतोय, त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. जर ॲक्शन त्याच वेळी घेतली असते तर ही वेळ आज आली नसती आमच्यावर. आमच्यावर म्हणण्यापेक्षा हे आत्ता 2 घटना झाल्यात, त्याच्याही नंतर त्यांच्यावेळी वेळ नसती आली.
तुम्ही कधी म्हणजे त्याआधी इथे बिबट्या बघितला होता किंवा काय?
बिबट्या म्हणजे मी सांगितलेलं त्यांना 25 तारखेला, 25 सप्टेंबरला माझा स्वतः माझ्या गाडीच्या मागे लागलेला. तर त्यांना पत्रही दिलेलं होतं, त्यांनी काही विचारायसुद्धा नाही आले ते. असं वन विभाग आहे आमचं.
यांना काहीच वाटत नाही, कारण यांची गेलेलीच नाही ना. आमचं गेले आम्हालाच माहिती आहे. शुक्रवारी संध्याकाळी मी इथून गेले, माझ्या मम्मीचं दुखत होतं म्हणून म्हणलं आजी बाबांपाशी राहा, मी हिला घेऊन जाते. नाही, मला फोन केला, मला म्हणले अजिबात माझ्या संग बोलायचं नाही, तुझ्या संग कट्टी केला. म्हणलं परी माझ्या संग बोल ना, नाही बोलणार. तिने मला फक्त शेवटचा चेहरा दाखवला, मम्मी तुझ्या संग कट्टी नाही बोलणार, व्हिडिओ कॉल ठेवून दिला. तेवढा चेहरा मला शेवट तिचा फक्त चेहराच दिसला. मला वाटलं नव्हतं कधी शेवट फक्त म्हणून मम्मी माझ्या संग माझ्या कट्टी होऊन गेली माझ्या संग. आज माझा जीव काय म्हणत असेल.
सारखे आजी इकून आले, आजी तिकून आले, आजी बाबा. मम्मी चालली होती माहेरात.
त्यांची संख्या वाढल्यानंतर ती कमी का होत नव्हती? तर ऊसाचं क्षेत्र भरपूर प्रमाणात या ठिकाणी आहे. हे पिंपरखेडगाव असं आहे की भीमाशंकर कारखान्यामध्ये सर्वात जास्त ऊस या पिंपरखेडगावचा आहे. दुसरी कारण त्यांना बिबट्यांना दळण जास्त असल्यामुळे, पाणी खाण्याची सोय असल्यामुळं बिबट्यांची संख्या वाढत गेली. परिस्थिती अशी झाली की ज्यावेळी बिबटे व जनावरांना त्रास देऊ लागले त्यावेळी लोकांनी कुंपणं घातली. कुंपणं घातल्यानंतर त्यांना खायला जी ऊसामध्ये कोल्ही, डुकरं, कुत्री होती ती संपली. आता त्यांनी माणसांवरती त्यांचा मोर्चा वळवला आहे. आज जरी समजा नसबंदीसारखा प्रयोग आजपासून जर राबवला त्याचे परिणाम लगेच दिसणार नाही, त्याला 4-6 वर्ष लागणार आहेत. त्यामुळं 100% किंवा 100% रिझल्ट येण्यासाठी हे बिबटे इथून उचलणे हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे.
जिल्हा परिषद आणि तुम्ही म्हणता तसं नगरपालिकेच्या निवडणुका पुढं आहेत, तर त्याचाही पडसाद या ठिकाणी जाणवतो आहे. जो तो काही काही पुढारी रील स्टारसारखे या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग काढली जाते, स्वतःच्या अकाउंटवर टाकली जाते, मी कसा कामाचा आहे हे दाखवलं जातं आणि काही काही त्यांचे चाहते या ठिकाणी त्या गंभीर प्रसंगातसुद्धा टाळ्या वाजवतात. ह्या गोष्टी खरं तर ह्या प्रसंगात तरी अपेक्षित नाही आहेत.
तो आमच्या शेजारी बसायचा, आमच्या संग गप्पा मारायचा, तो प्लॅन बनवायचा, आम्ही खेळायचो चांगलं. खूप वाईट वाटते आता तो गेल्यापासून. आता कोणी मजाक नाही करणार, कोणी प्लॅन नाही बनवणार, एकटं एकटं वाटणार आता.
काय व्हायचं होतं तुम्हाला दोघांना? काय ठरलं होतं का पुढे काय व्हायचं वगैरे? काय गप्पा मारायचे का?
हा, त्याला असं पोलीस अधिकारी ते तसं व्हायचं होतं, पण आता तो गेल्यापासून त्याला आता त्याचे स्वप्न आता सगळे मिटलेले आहे.
तर भीती वाटते?
असं भीती वाटते की वाघ केव्हा केव्हा पण येऊ शकतो आणि आपल्यावर हल्ला करू शकतो. खूप भीती वाटते आता. रोहनचे त्या दिवशी झाले, मला तेव्हापासून एवढी भीती वाटते की मग घराबाहेर सुद्धा निघत नाही फार.
म्हणजे तू बाहेर जात असताना तुझी आई वडील किंवा घरातले असं म्हणतात का की नको जाऊ आता?
हा, नाही, हा, घराबाहेर जाऊन नाही देते कोणीच.
काय म्हणतात?
घराबाहेर जाऊ नको, वाघाची भीती आहे, पुढे ऊस आहेत, काही पण होऊ शकतं.
मका कापून झाली होती आणि बांधायची होती, पण मला वाटलं आमचं कुत्रं आहे म्हणून त्याला मी म्हणले, टोम्या चल उठ, आपल्याला जायचंय घरी.
बर. म्हणजे तो बसला होता का?
हा, तिथंच मकाच्या वाफ्यातच बसला होता.
कुठं?
ते उठला असाच, मी त्याला बघितलं ना, त्याच्या अशा त्या मिश्या त्या, अगं बाई म्हणलं हे वाघ आहे, हे कुत्रं नाही. आणि मग ती मका मी एकच कवळी टाकली होती अशी इकडून, त्याचं शेंड लागलं त्याला, त्या वाघाला.
बर.
आणि मग ते उठला असंच मला धरलं, पण मी उठले, मी एकदम हा उठले, पळायला गेले, त्यांनी मला परत पाळलं.
कमरेला धरलं. मग?
परत पाळल्यावर त्यांनी वर खाल्लं. परत मी उठले, परत त्यांनी मग मला 2 डास केले.
आणि मग तो गेला कसा काय?
मग मी मागच पण तो इथून आला होता खांबळ्यापर्यंत पळत पळत. मग मी इथं आले, ह्या बोरपशी आले, अंग टाकून दिलं.
अरे, पण मग तेव्हापासून एक भीती बसली असेल ना म्हणजे मनात?
मी जातच नाही खाली, मी जातच नाही खाली. आता पाणी भरीत नाही, मी जातही नाही खाली, मला चालताच येत नाही, त्याच्यामुळे मी जातच नाही.
या सगळ्यामध्ये 5.5 वर्षाची शिवन्या किंवा 13 वर्षाच्या रोहनचा तर काहीच दोष नव्हता. मग दोष नक्की आहे कुणाचा? म्हणजे वाढत्या सिमेंटीकरणाचा दोष आहे, पर्यावरणामध्ये झालेल्या बदलाचा दोष आहे, बिबट्यांची जीवनशैली बदललेली आहे की अजून काही कारणं आहेत? वनविभागाने केलेलं दुर्लक्ष, या सगळ्याला न घेतलेलं गांभीर्य हे सुद्धा एक कारण आहे. या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नेहा सराफ, माझ्यासोबत संजय बारहाते आमच्या प्रतिनिधींनी या विषयावर काम केलं आणि त्यासोबतच सूरजवाला हा माझा व्हिडिओ जर्नलिस्ट होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.